ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भक्तिमय वातावरणात माघवारी दिंडी प्रस्थान. सालाबादप्रमाणे विठ्ठल रखुमाई संप्रदाय भजनी मंडळ बांबरवाडी दत्तवाड यांच्या वतीनं माघवारी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. शनिवारी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी माघवारी दिंडी पंढरपूरला प्रस्थान झाली. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस उदय पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य सीमा प्रमोद पाटील यांच्या शुभहस्ते दिंडी प्रस्थान सोहळा पार पडला. तर वीणा पूजन नानीबाई चिखलीचे राजेंद्र पोद्दार यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेश पाटील, शिवशक्ती सोसायटीचे chairman Kalgonda Patil, D N Sidnale, मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे, आप्पासो मुरगुडे, संतोष बुरुड, बबन कांबळे, महादेव चव्हाण, पिंटू मेस्त्री यांच्यासह वारकरी ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थितांनी दिंडी सोहळ्यात शुभेच्छा दिल्या. दिंडीचं संयोजन पांडुरंग बाबू चव्हाण, पांडुरंग बापू चव्हाण, दत्ता राणे, मारुती चव्हाण यांनी केलं. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.